इथं कोथिंबीर दाखवते मी तुम्हाला. मस्त आले कोथिंबीर, छान आले. मी गावाला गेली होती 2 दिवस, तर पाणी व्यवस्थित झालं नाही त्याला आणि सकाळी ग्रेशूच्या पप्पांनी पाणी घातलं तरी पूर्ण अशी पडल्यासारखी झाली. आणि इथे मेथी खूप आलेली, पण काय माहिती ती खराबच झाली आणि आता एवढीशीच राहिली आता. हे बघ, भोपळ्याची वेल आहे, मेथी पण जास्त नाही आहेत. इथे पण कोथिंबीर आहे, छोटी छोटी उगवली. ह्या झाडाला मस्त पालवी फुटले. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे कलिंगडचं झाड आहे, त्याला कलिंगड आलं आहे छोटंसं. तर हे बघा, हे बघा, एवढं भारी वाटते. ग्रेशू एवढी खुश झाली बघून. हे पहिलं कलिंगड आहे या झाडाचं. माहीत नाही ते मोठं होईल की नाही, कारण वेल खूप छोटी आहे आणि त्याच्यामुळे पण लागलं हीच मोठी गोष्ट आहे. चला मी चहा ठेवला आहे, आता चहाचा पाला पण घालते त्याच्यामध्ये. आवडतो मला याचा चहा. फायनली आज मुहूर्त लागला आहे मशीन क्लीन करायचा. क्लीन करून झालेली आहे, फक्त आता एकदा ते शिलाई मारून बघते बसते की नाही कापडवर एका, नाहीतर मग ऑइलिंग करून ठेवून देते. तसं ऑइलिंग करायचंच आहे त्याला, तर बघू. ते गुलाबाची मस्त फुलं आलेत, चार फुलं आलेत, उद्या 2 येतील. आणि वातावरण असं झालं आहे, आता 6:15 वाजलेत, पण असं ढगाळ वातावरण आहे, असं वाटतंय पाऊस येणार आहे की काही, आणि थंडगार हवा सुटली. चला आवरून घेते. मॅडमची खेळणी जेवढी मी भरून टाकेन तेवढी ती आहेतच, काय कमी व्हायचं नाव नाही. अजून एक्स्ट्रा आता परत जत्रेमध्ये घेतली तिनं, ती तिकडेच ठेवून आली मी गावीच. आणि आज थोडं रेस्ट घेतलं, त्याच्यामुळे काम खूप सारं बाकी आहे, कपड्यांचा पसारा पडला आहे. आता कपडे बघू, साड्या वगैरे आता बघू, जमलं तर वॉश करून टाकेन. तर आत्ता 5:45 वाजलेत आणि चहा जस्ट झाला माझा. स्वयंपाक करायचा आहे मला अजून. आज बीटचा हलवा करणार आहे. परवा मार्केटला गेलो होतो आम्ही मंडेला, तेव्हा हा बीट घेऊन आलेली मी आणि दूधवाले काका आलेच नव्हते 2 दिवस. तर इथून मी आणत होते पॅकेटमधलं दूध, पण ते पुरेसं नव्हतं हलव्यासाठी. मग विचार केला की, आणि तसं दुसरं स्वीट पण घरामध्ये होतं जे मम्मी बनवून दिली होती कडाकण्या वगैरे, तर ते सगळं होतं. म्हटलं परत स्वीट नको, सो होल्डवर ठेवलेलं हलवा करणं. तर आज दूधवाले काका पण आले, एक्स्ट्राचं दूध पण घेतलं आहे आणि आज हलवा बनवते. खरं तर ग्रेशू नाही आहे म्हणजे घरात मला अजिबात बनवायचा मूड नाही आहे, कारण खाणारी ग्रेशूला खूप आवडतो माझ्या बीटचा हलवा, स्पेशली माझ्या हातचा, तिला प्रचंड आवडतो. आणि आता तीच नाही आहे, मामाच्या गावी आहे तिच्या. मी कॉल केला होता तिला घ्यायला येते म्हणून, तर ती रडते, बोलते नको मला राहायचं आहे बाळासोबत. तर असं मन घट्ट करून मी ग्रेशूला तिकडे ठेवलं आहे, कारण म्हणजे असं नाही आहे की तिकडे आहे म्हणजे मला वाईट वाटते असं काही नाही आहे, कारण मला करमत नाही आहे इथे स्पेशली, कारण मी दिवसभर एकटीच असते घरात. हे जॉबला जातात, रात्री late येतात, त्यामुळे ग्रेशू असते दिवसभर मागे पुढे करायला, सतत मम्मा मम्मा चालू असतं तिचं. आणि आता दिवसभर कोणीच नाही आहे बोलायला. कॉल केला तरी जास्त वेळ बोलत नाही फोनवरती, थोडंसं बोलते आणि लगेच मम्मीकडे फोन देते, त्याच्यामुळे फोनवर पण बोलणं होत नाही तिच्यासोबत. तर खूप मिस करते मी तिला. 2 दिवस झाले आता ती तिकडे आहे, म्हणजे मला सोडून 2 दिवस झाले तिकडे. तिला मंडेला सोडलं होतं आम्ही तिला संध्याकाळचं, आणि आज बुधवार आहे, तर 2 दिवस झाले. तर खूप आठवण येते. बघू आज मम्मी जमलं तर घेऊन येतो बोललेली तिला, पण आता वेळ झाला, मला नाही वाटत मम्मी आता येईल म्हणून, कारण यायचं असतं तर आत्तापर्यंत मम्मी आली असती. आज मामाच्या गावी गेले होते ग्रेशू, मम्मी आणि राधिका वगैरे. तिकडचं शेतातलं काही काम होतं त्यांना, सो त्यासाठी मामाच्या आईजवळ बाळाला आणि ग्रेशूला ठेवलं होतं आणि मम्मी आणि राधिका शेतात गेले होते बाबासोबत. जे काही काम होतं ते केले. आता मला माहिती नाही आहे ते तिकडेच थांबलेत की आलेत परत गावी, तर मी कॉल पण केला नाही. मगाशी एकदा लावून बघितला पण लागला नाही त्यांचा कॉल. आता एकदा करून बघते, पण आत्ता ती येणार नाही एवढं मात्र कन्फर्म. तर बघू उद्या तरी घेऊन येते का. उद्या ग्रेशूच्या स्कूलमध्ये पेरेंट्स मीटिंग आहे, ओपन डे आहे तिच्या स्कूलमध्ये, रिझल्ट आहे तिचा आणि फर्स्ट स्टँडर्डचं तिचं ॲडमिशन पण आहे. परत बुक्स जे काही लागणार आहे त्याची पण लिस्ट आलेली आहे. ॲडमिशनची पण पूर्ण लिस्ट दिलेली आहे त्यांनी, म्हणजे फीज किती आहे वगैरे, कधी भरायचे, डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत, कारण ते तर फर्स्ट स्टँडर्डला जाणार त्याच्यामुळे. तर त्या सगळ्याची पण तयारी करून ठेवायची आहे. पण त्याला अजून वेळ आहे ॲडमिशनला, अजून एक 8-10 दिवस आहेत, म्हणजे पुढच्या महिन्याच्या 8 तारखेला तिचं ॲडमिशन करायचं आहे फर्स्ट स्टँडर्डचं. पण उद्या तिच्या स्कूलमध्ये ओपन डे आहे, रिझल्ट आहे तिचा, तर उद्या ते जावं लागणार. तर तिच्या बुक्सची पण लिस्ट आलेली आहे, तर तेही बघावं लागणार काय काय. म्हणजे एक ओझरती नजर टाकली आहे मी त्याच्यावर, पण एवढं डीपमध्ये बघत बसली नाही, कारण थोडी कामं होती त्याच्यामुळे. तर विचार करते ते बघावं सगळं व्यवस्थित आणि डॉक्युमेंट्स काय काय लागतात ते आतापासूनच काढून ठेवते. म्हणजे आज माझ्याकडे वेळ आहे, ग्रेशू पण नाही आहे, वेळ पण आहे, तर बघू जमलं तर ते काढून ठेवेन किंवा उद्या काढेन मी डॉक्युमेंट्स तिचे सगळे. आणि तुम्हाला जे मी कलिंगड दाखवलं होतं 2-3 दिवसापूर्वी, 2-3 दिवसापूर्वी नाही, अगदी 8 दिवस झाले असतील त्या गोष्टीला. हो, उद्या 8 दिवस होतात, कारण गुरुवारच्याच टायमाला काहीतरी दाखवलं मी, बुधवार की गुरुवार. तर तेही तुम्हाला मी आता दाखवते. मोठं झालं आहे थोडंसं, म्हणजे ग्रेशू जाम खुश होणार बघून.
त्याच्या अगोदर जी स्टार्टिंगला मी क्लिप दाखवली ती 8 दिवसाच्या अगोदर आहे, माझ्याकडे शूट केलेली होती, सो मी याच्यामध्ये अटॅच केली.
केवढं छोटंसं झाड आहे आणि त्याला कळे बघा किती आलेत. इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे आणि इथे एक आहे. आता तिकडच्या साईडला फुलसुद्धा लागले, अजून पानं पण आली नाहीत त्याला व्यवस्थित त्या झाडाला. मेथी तर पूर्ण गेली, कोथिंबीर आहे. आणि तुम्हाला कलिंगड म्हटलं होतं मी दाखवते, तर हे बघा त्याची साईज एवढी झाली आता. असं लटकत होतं ते, ते वजनाने ना वेल खराब होईल म्हणून मग आम्ही असं ठेवलं, कारण कुंडीमध्ये पण ठेवू शकत नव्हतो पाणी वगैरे घालायचं म्हणून, त्याच्यामुळे आता असं ठेवून दिलं आहे. ग्रेशू जाम खुश होणार. आणि इथे एक लागलं होतं छोटंसं, पण ते खराब होऊन गेलं. अजून फुलं यायलेत ह्याला, माहीत नाही लागतात की नाही, पण हे तर एवढं झालं आता माहीत नाही ते केवढं मोठं होतं आहे. तर आज स्वयंपाकामध्ये खिचडी बनवणार आहे. मूगडाळ आणि तांदूळ एवढंच, साधी सिंपल. या वाटी कमी प्रमाणामध्ये करते. या वाटीने अर्धी वाटी तांदूळ घेतलेत आणि त्याच्यापेक्षा थोडंसं कमी डाळ घेतले. तर आता हे भिजत ठेवते मी थोडा वेळ, धुवून स्वच्छ, म्हणजे मस्त होईल खिचडी. तर आता हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आता हे ठेवून देते मी एक अर्धा एक तासभर. आता आम्ही ह्याला अजिबात हलवत नाही. इकडे एक्स्ट्रा दूध घेतलेलं, बीटचा हलवा करायचा, बघू आत्ता करायचा की उद्या करायचा. मी ग्रेशूच्या पप्पांना एकदा कॉल करून विचार. ओढणी जी मी तुम्हाला मुंबईला गेली होती तेव्हा दाखवलं होतं, ज्यांचं आमच्या समोर ज्या भाभी राहतात त्यांचं दुपट्टा हे करायचं कंपनी आहे, तर मी दाखवली होती. तर त्यांनी मला ही ओढणी दिली होती. I think मी उलटी घेतली. हे बघ, खूप छान वर्क केलं याच्यावरती. व्हिडिओमध्ये एवढं क्लिअर दिसत नाही आहे, पण समोर बघितलं की खूप छान आहे. आणि असं त्याला मस्त असं बॉर्डर पण आहे, मस्त अशी बॉर्डर दिलेली आहे आणि डिझाईन याची अशी आहे, खूप मस्त वाटते. आज मी कपडे बघत होती कपाटामध्ये आणि अचानक मला ही सापडली, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करा. मुंबईवरून आल्यानंतर मुंबईवरून काय काय शॉपिंग केली हे तुमच्यासोबत शेअर करते असं बोलली होती आणि मग माझी तब्येत बिघडली त्याच्यामुळे राहूनच गेलं ते. तर म्हटलं आता तुमच्यासोबत ते शेअर करावं. ह्याच्या अगोदर पण एक 2-3 वेळा मला ओढणी भाभीने दिलेले आहेत, काही ड्रेस पीसेस दिलेले आहेत त्यांच्याकडचे आणि हे पण. तर चला मी हे ठेवून देते. आणि स्वयंपाकाला जसं मी आत्ता सांगितलं खिचडी बनवणार आहे मी, तर खिचडीची तयारी झालेली आहे. आणि आज भाजी भाकरी खायचा कंटाळा आलाय, तर त्याला बघू काय करता येईल भाजी भाकरीच्या ऐवजी, मग दुसरं काही बेसनचा पोळा वगैरे किंवा काय खूप इझी काय असेल ते, हां बघूया काय करता येईल. चला मी आवरून घेते पटकन.
भयानक वादळ सुटलंय की आता लाईट जाण्याचे पण चान्सेस आहेत. भरपूर वादळ सुटले, आता ते व्हिडिओमध्ये येत नसेल. मुलं तर आहेत, विजा पण होत आहेत. थोडंसं तुम्हाला बाहेर जाऊन दाखवते. त्याच्यावरूनच अंदाज घ्या किती वादळ सुटले. मी म्हटलं होतं लाईट जाईल आता, वादळ केवढं सुटले मी आता तुम्हाला दाखवलं. आता जस्ट 7:15 वाजलेत आणि लाईट पण गेली आणि भयंकर वादळ सुटले, विजा होत आहेत.
घरात कोणी नाही आहे, ग्रेशू मेन नाही आहे, मला कसं तरीच होते, करमतच नाही आणि त्याच्यात हे वातावरण असं बाहेर पण बसू शकत नाही टेरेसवर. स्वयंपाक करायचा आहे आणि इथे कपडे जे धुवून ठेवले होते ते घडी करून ठेवलेले आहेत. साडी वगैरे ते सगळं पाउचेसमध्ये ठेवायचं आहे, कारण आता एंगेजमेंटला गेलेली त्या साड्या वगैरे बाहेरच, म्हणजे ती साडी बाहेरच आहे, तर ती पाउचेसमध्ये ठेवायची आहे. कपडे इकडच्या साईडचे पूर्ण अस्तव्यस्त झालेले आहेत, ते सगळे व्यवस्थित करायचे होते. पण आता लाईट गेले, बघू आता स्वयंपाकाचं पण बघावं लागणार. तर चला आवरून घेते, बघू लाईट कधी येते. आता पटकन पहिला स्वयंपाक करून घेते, कारण चार्जिंगचा लाईट आहे तोपर्यंत. हा पण लाईट गेला की मग अंधार होईल घरामध्ये, त्याच्या अगोदरच मी पटकन स्वयंपाक आवरून घेते. तर आता 8:15 झालेत, लाईट यायचे काही चान्सेस नाही आहेत आणि मला फारशी भूक पण नाही आहे. म्हटलं आज ग्रेशूच्या पप्पांसोबतच जेवण करावं, त्याच्यामुळे मी निवांत आहे जेवण बनवायला. काहीच कामं झालेली नाही आहेत, फक्त मी खिचडीचा कुकर लावून घेतलेला आहे. आता मला खिचडीला फोडणी द्यायची आहे, पण मी ते 9, 9:15च्या दरम्यान देणार. पण बाकीची जी तयारी आहे ते करणार आहे. आज खिचडी असणार आहे जसं मी सांगितलं, त्याच्यानंतर बेसन चिला ज्याला म्हणतात ते असणार आहेत आणि पालकची भजी असणार आहे. तर असा आहे आजचा मेन्यू. आणि ते आता पटकन मी तयारी सगळी करून ठेवते, म्हणजे ग्रेशूचे पप्पा आले ते फ्रेश व्हायला गेले की पटपट 3 गॅसवर 3 गोष्टी पटकन होऊन जातात. भजी तर गरम गरमच छान लागते, बेसनचे चिलेसुद्धा गरम गरमच छान लागतात. आणि राहिला प्रश्न खिचडीचा, तर ते तिकडनं निघतात तेव्हा कॉल करतात, तेव्हा मी पटकन फोडणी देते, म्हणजे ते काही गरमच राहते, त्यामुळे पटकन कामं होऊन जातील. तर मी पटकन पूर्ण तयारी करून घेते आणि तुमच्यासोबत पण थोडंसं शेअर करते.
इथं आहे खिचडी, आता त्याला फक्त फोडणी द्यायची बाकी आहे. झाल्यावर तुम्हाला मी परत एकदा तुमच्यासोबत शेअर करेन. इथं आहे बेसन चिला जे बनवणार आहे मी, बेसनचं धिरडं, तर त्याचं बॅटर आहे. याच्यामध्ये कांदा टोमॅटो मी घातलेला नाही, बघू ग्रेशूच्या पप्पांना हवा असेल तर घालेन, मला तर प्लेनच खायचं आहे. इथं मी ऑइल ठेवलेलं आहे, म्हणजे तयारी माझी सगळी झाली आहे. बेसन वगैरे आहे, चाट मसाला, अद्रक लसूणची पेस्ट. इथं कोथिंबीर मी स्वच्छ पाण्यामध्ये एकदा धुवून घेतली आणि परत थोडीशी पाण्यात घालून ठेवली, म्हणजे माती वगैरे असेल तर होईल. इथे पालकसुद्धा मी धुवून घेतलेला आहे, तो पाण्यामध्ये ठेवलेला आहे. आता मी तो स्वच्छ चिरून घेणार, स्वच्छ धुवून आता चिरून घेणार. आणि इथे काही खडे मसाले जे मी खिचडीमध्ये घालणार आहे, अगदी कमी प्रमाणामध्ये आहेत. कोथिंबीर आहे, तर टोमॅटो, अजून एक टोमॅटो आणि 2 कांदे घेणार आहे मी. तर अशा पद्धतीने थोडीफार मी तयारी करून ठेवलेली आहे. तर आता वाजलेत 9:30 आणि तयारी तुम्ही बघितला मी एवढी सगळी करून ठेवलेली आहे. आता पटपट मी बनवायला घेते. 9:45 10पर्यंत ग्रेशूचे पप्पा निघतात जॉबवरून. तर आता मी पहिले खिचडी बनवून घेते, ती काय गरमच राहते त्यामुळे एवढं काय नाही. आता कांदा टोमॅटो वगैरे सगळं चिरायला एक 10 मिनटं जातील आणि बनवायला एक 9:45 वाजतील. तर त्या हिशोबानं पहिला मी खिचडी बनवून घेते. जास्त काही घालत नाही, जे हलकेसे खडे मसाले आहेत ते आणि कांदा टोमॅटो कोथिंबीर आणि कसुरी मेथी एवढंच असणार आहे त्याच्यामध्ये.
तर ते बनवून घेते मी पटकन आणि मग त्याच्यानंतर भजीची तयारी करते. पूर्ण ते पालक चिरून वगैरे सगळं मिक्स करून ठेवते आणि धिरडं एका साईडला काढायला घेते आणि एका साईडला भजी काढते, म्हणजे पटकन पूर्ण तयार होईल स्वयंपाक. तर चला, आणि लाईट आत्ताच आली, जस्ट 2 मिनटं झाली लाईट येऊन. मगाचपासून अजिबात लाईट आलीच नाही, म्हणजे 7च्या अगोदर काहीतरी लाईट गेलेली, आलीच नव्हती लाईट. आणि किचनमधलं आवरलं थोडंफार होतं ते, म्हणजे जी काही तुम्ही तयारी बघताय ती मी अगोदरच करून ठेवली होती. आणि मी काय करायचं टाईमच जात नव्हता, मोबाईल पण बघू वाटत नव्हता. मग मी कपाट आवरायला घेतलं आणि दोन्ही साईडचं कपाट मी आवरून घेतलं. ज्या काही माझ्या साड्या होत्या त्या मी व्यवस्थित पाउचेसमध्ये घालून ठेवल्या आणि बाकीचंच पूर्ण कपाट आवरून घेतलं. फक्त आता ड्रेसिंग टेबल तर आवरलेला आहे, जसं मी सांगितलं. तर ग्रेशू इथं नसल्यामुळे तो आहे तसा आहे, अजून तरी त्याच्यामध्ये काही चेंजेस झालेले नाही, त्याच्यामुळे ते तर काम मला आता लागलं नाही. पण ह्या वेळेमध्ये कपाट छान आवरून झालं. तर आता जसं म्हटलं मी 9:30 होत आलेत, तर पटकन मी आता बनवायला घेते. एकदा ग्रेशूच्या पप्पांना कॉल करते, म्हणजे त्यांना यायला जर उशीर असेल तर अजून एक 10-15 मिनिटांनी मी सुरुवात करेन आणि जर ते रेग्युलर टायमामध्ये येणार असतील तर मग आत्ताच बनवायला घेते. तर चला, हे झाल्यानंतर मी एकदा तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. मगाशी जे वादळ सुटलं होतं त्याच्यानं पाऊस झाला, म्हणजे टेरेस पूर्ण भरलं आहे पाण्याने. आता मी थोडंसं झाडू मारला तिकडे, म्हणजे सुकेल ते थोड्या वेळामध्ये. असं वाटतं आता पावसाळा चालू झाला आहे, कारण काल पण पाऊस पडला, आज पण पाऊस पडला. वातावरण तर मध्येच ऊन मध्येच आभाळ येतं आहे, त्याच्यामुळे वातावरणाचं काही समजत नाही आहे सध्या. काल गारा पण पडल्या थोड्याशा. तर असं आहे वातावरण आजचं. आणि बाहेर पाऊससुद्धा झाला, हवासुद्धा बाहेर गार हवा सुटले, पण घरात इतकं गरम होतं आहे की फॅन 24 तास चालू ठेवावा लागतो आहे. आणि आत्ता जेव्हा लाईट गेलेली तेव्हा भयंकर गरम झालं. दरवाजा पण मी ओपन करू शकत नव्हती, कारण पाऊस येत होता, वादळ सुटलं होतं, विजा होत होत्या, गडगडत होतं. त्याच्यामुळे मी डोर बंद केलं होतं आणि त्याच्यामुळे भरपूर गरम होत होतं. तर चला, मी पटकन पहिला जसं म्हटलं तसं आवरून घेते.
इथं आहे खिचडी आणि तेल गरम करायला ठेवलं आहे मी भजी काढायला आणि इथे बेसनचा चिला. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छान.